छत्तीसगडमध्ये राष्ट्रध्वज फडकवल्याने तरुणाची हत्या, नक्षलवाद्यांच्या क्रूरतेनं अख्खं गाव हादरलं. गावातील एकमेव शिक्षित बारावी पास मुलाला संपवलं. राष्ट्रीय ध्वज फडकवला म्हणून नक्षलवाद्यांनी एका तरुणाची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. छत्तीसगडमधल्या बिनागुंडा गावात सदर घटना घडली आहे. काही दिवसांपूर्वी आपण सर्वांनी देशाचा स्वातंत्र्य दिवस अत्यंत उत्साहाने आणि अभिमानाने साजरा केला. मात्र छत्तीसगडमधील कांकेर जिल्ह्यातील बिनागुंडा गावात मुनेश नुरुटी या तरुणाची स्वातंत्र्यदिनी भारताचा राष्ट्रीय ध्वज फडकवल्याने नक्षलवाद्यांनी हत्या केली आहे. या घटनेनं छत्तीसगडमधील बस्तर परिसरात नक्षलवाद्यांच्या क्रूरतेनं कळस गाठल्याचा अत्यंत दुर्दैवी प्रसंग समोर आलाय. बारावी उत्तीर्ण मुनेश नुरुटी गावातील मोजक्या शिक्षित तरुणांपैकी एक होता. त्यामुळे त्याने पंधरा ऑगस्ट रोजी बिनागुंडा या आपल्या गावातील शाळेत नक्षलवाद्यांच्या दहशतीचं प्रतीक असलेला नक्षल स्मारकावरच राष्ट्रीय ध्वज फडकवण्याचं धाडस केलं. तो व्हिडिओ चित्रित केला गेला. नंतर तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. तसेच ध्वज फडकवल्याचा मुनेश नुरुटीचा हा व्हिडिओ नक्षलवाद्यांपर्यंत पोहोचला. नक्षलवाद्यांची एक तुकडी दुसऱ्या दिवशी गावात दाखल झाली. त्यांनी गावकऱ्यांसमोर जन अदालत भरवली. त्यामध्ये नक्षलवाद्यांकडून राष्ट्रीय ध्वज फड अभिमानानं फडकवणाऱ्या मुनेशला आरोपी ठरवत पोलिसांचा मुखबीर सांगण्यात आलं. जन अदालतमध्ये मुनेशला दोषी ठरवत मृत्यूदंड देण्यात आला. नक्षलवाद्याने त्या त्याच दिवशी मुनेशची गळा आवळून हत्या केली. Bureau report, S B N Marathi, Chhattisgarh.